हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत की परीक्षेला जाताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, कोणत्या सूचना असतात त्या लक्षात ठेवायच्या आहे. ठीक आहे, पेपरच्या आदल्या दिवशी काय करायचं आहे, ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आणि पेपरच्या टाईमला काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी आपण पाहून घेऊ. ठीक आहे, तर पहिली आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची, आपला हॉल तिकीट चांगलं व्यवस्थित पाहिजे, त्याला घडी वगैरे करू नये. ठीक आहे, व्यवस्थित चांगलं ठेवा, क्लीन ठेवा. ठीक आहे, आजकाल झेरॉक्स काढू शकतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर पहिली गोष्ट आहे हॉल तिकीट, ती तर सर्वांनाच माहीत आहे. आणि ही दुसरी सूचना आपण सगळ्यालाच माहीत राहते की अर्धा तास आधी आपल्याला परीक्षेच्या हॉलपाशी, सेंटरपाशी पोहोचायचं आहे. आता खूप लोकं खूप लवकर पोहोचतात, एक एक दीड दीड तास आधी. तसं करू नका, कारण तिथे काय होतं मग का आपल्याला कंटाळा येतो. ठीक आहे, तेवढा वेळ आपण थांबतो बाहेर, त्याच्यामुळं आपल्याला फ्रेश राहायचं असेल, कारण पेपर आपल्याला सोडवायचा राहतं, आपल्याला फ्रेश वातावरण पाहिजे. तर 2-2 तास आधी न पोहोचता, जे की काही विद्यार्थी 2 तास 1.5 तास आधी पोहोचतात, ते न पोहोचता तुम्हाला काय करायचं, फक्त अर्धा ते पाऊण तास आधीच परीक्षेच्या हॉलवर पोहोचायचं आहे. म्हणजे जेणेकरून तुम्ही पूर्ण जे 2-3 तासाचा पेपर असतो, कधी कधी 2 पेपर राहतात, तर त्याच्यासाठी तुम्ही फ्रेश राहसाल. त्याच्यानंतर त्याच्या आधी आपल्याला खाऊन जायचं आहे, थोडं साधं साधंच खायचं आहे. त्याच्या आदल्या दिवशी पण साधं साधंच खायचं, नाही तर उगाच पोट खराब झालं किंवा आपल्याला तापच आली, कणक आली अंगाला. ठीक आहे, तर काही अशा गोष्टी डोकंदुखी होऊ नये, त्याच्यामुळं एक दिवस आधीपासूनच साधं साधं खायला सुरुवात करा. आणि एक दिवस आधी 8 तासाची झोप पाहिजे. पेपरच्या आदल्या दिवशी काय पाहिजे आपल्याला, किमान 8 तास तरी झोपा. म्हणजे तुम्ही तुमचा पेपरच्या दिवशी काय राहणार, तुमचं डोकं एकदम शांत राहणार, चांगलं राहणार, फ्रेश राहणार. ओके, आणि तुमचं म्हणजे तुम्हाला काही कोणतीही गोष्ट तुम्हाला त्रासदायक होणार नाही. ठीक आहे, झोपीमुळे काय होतं, कधी कधी आपले डोळे लागण्याची शक्यता राहते, कधी झोप येण्याची शक्यता राहते, तर ती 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 गोष्ट तुम्हाला अवॉइड होईल. तर बरेचसे मुलं जास्त वेळ अभ्यास करतात, ठीक आहे, आपलं नॉर्मली, पण स्पर्धा परीक्षेच्या वेळेस तर तुम्हाला काय करायचं, जास्तीत जास्त काय करायचं, अभ्यास करायचं अवॉइड करायचा. अभ्यास आधीच करून ठेवायचा जो करायचा तो. परीक्षेला जाताना तुम्हाला जास्त अभ्यास करायची काही गरज नाही. ठीक आहे, कारण ह्या स्पर्धा परीक्षा राहतात, ह्या बुद्धीच्या राहतात सगळ्या. ठीक आहे, बुद्धीचा वापर करावा लागतो, त्याच्यामुळं आपल्याला पुरेशी झोप असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर <clears throat> घडीजवळ असणं, वॉच म्हणतो ना आपण, वॉच. ठीक आहे, टाईम आपल्याला कळायला पाहिजे. ओके, पेपरच्या वेळेस काय होतं, कधी कधी आपल्याला कळतच नाही. एखाद्या परीक्षेला परमिशन नसते, एखाद्या परीक्षेला परमिशन असते. जेव्हा जेव्हा परमिशन असेल तेव्हा घेऊन जायचं, नाही तर तिथं जर परमिशन जर नसेल ना, तिथं घडी लावलेली राहते. ठीक आहे, तर घडीकडे पाहायचं, कारण आपल्याला माहीत पाहिजे की आपले किती मार्काचा प्रश्न आपण सोडवली आणि किती वेळ बाकी आहे त्याचा समन्वय असणं फार गरजेचं आहे. नाही तर आपलं काय होतं, कधी कधी वेळ खूप निघून जातो आणि आपल्याला प्रश्न फार सोडवायचे राहतात. तर तसं न करता आपल्याला काय करायचं, घडी ठेवायची, म्हणजे आपल्याला एक अंदाजा येतो की बाबा एवढे एवढं वेळ निघून गेलेला आहे, आपल्याला लवकर लवकर करायचा आहे. ठीक आहे. तर जास्त वेळ लावायचा नाही. एखादा प्रश्न येत असेल तर, एखादा प्रश्न येत नसेल तर काय करायचं नेहमी की तो प्रश्न सोडून द्यायचा आणि दुसरे प्रश्न घ्यायचा. नाहीतर एखाद प्रश्नाला आपण कॅल्क्युलेशन करता करता खूप वेळ जातो आणि मग काय होतं, आपल्याला कळतं की टाईम आपल्याला आता कमी उरलेला आहे. तर तसं नाही करायचं. काय करायचं, तुम्ही <clears throat> वेळेचं बंधन घेऊन ठेवून करायचं. लईच वेळ घेत असेल तर तो प्रश्न तिथंच ठेवायचा, पुढचा प्रश्न घ्यायचा. जर पुढचा प्रश्न झाल्याच्यानंतर सर्व प्रश्न अजून जे प्रश्न आपले बाकी आहेत ना त्याच्याकडे जायचं. जर टाईम नसेल तर नंतर मग उरलेल्या प्रश्नाला आपल्याला सगळ्याला टिकमार्क करायची. आता एकही प्रश्न सोडायचा नाही, सगळ्या प्रश्नाला टिकमार्क करायची. जर टाईम नाही भेटला तर त्याला काय करायचं, गोल तर एका प्रश्नाला म्हणजे प्रत्येक प्रश्नाला करायचा, ते एकच गोल करायचा, चार चार गोल, दोन दोन गोल नाही करायचे. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. पहा, जर निगेटिव्ह मार्क सिस्टीम नसेल, म्हणजे चुकीच्या प्रश्नाला जर मार्क कटत नसतील तर तुम्हाला सगळेच प्रश्न सॉल्व्ह करायचे. तर तुम्ही जर काही प्रश्न नाही सॉल्व्ह केले तर काय होणार, त्याचं उत्तर बरोबर येणार नाही. कधी कधी काय होते, तुम्हाला उत्तर येत नाही पण तुम्ही कोणता तरी टिक मार्क केलेला असते, त्याचा मार्क तुम्हाला भेटायची शक्यता असते. ठीक आहे, तुमचा तर मार्क काही कमी होणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे जर तुमचे जर समजा एखाद्या वेळेस 150 प्रश्न आहेत किंवा 100 प्रश्न आहे, समजा 100पैकी तुम्हाला 80 आलेत, 20 नाही आलेत, मग त्या बाकीच्या 20ला पण टिक मार्क करायचे. ठीक आहे, कोणताही करा, एकच करायचा. त्याच्यामध्ये टिक मार्क केलं तर काय होऊ शकते, तुमचे 5-7 बरोबर येऊ शकतात, 4 ते 7-8 प्रश्न बरोबर येऊ शकतात. कोणाचे 4 येतील, कोणाचे 5 येतील, कोणाचे 6 येतील. 20पैकी तुमचे अंदाजात 4-5 प्रश्न तर सहज येतील, 6 मार्क पण. तर ते 6 मार्क आपल्याला जाऊ द्यायचे नाही, कॉम्पिटिशन एक एक मार्काचं राहते. त्याच्या पुढचं जर जी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, <clears throat> पेपरचा कालावधी लक्षात ठेवायचा. म्हणजे पेपर किती वेळाचा आहे आपल्याला माहीत राहतो सगळ्यांना, पेपर किती वेळाचा आहे आपल्याला माहीत राहतं. आणि तो पेपरनुसार मी याच्या आधी पण सांगितलं की तुम्हाला किती वेळ लागायला प्रत्येक प्रश्नाला, अर्धा तास नंतर, प्रत्येक अर्धा तास नंतर पाहायचं आपल्याला किती प्रश्न झाले आणि किती वेळ बाकी आहे. त्याच्यानंतर त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल, पेपरचा एक अंदाज येईल. लास्टला 10-10 मिनिटाला अंदाजा घेत जा किती प्रश्न राहिले आणि किती नाही. आता लास्टच्या 10 मिनिटाला जर तुम्हाला वाटत असेल की जास्त प्रश्न राहिले तर काही प्रश्नाला गोल करा, जे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकत नाही, जे खूपच अवघड आहे त्याला फक्त गोल करायचं. ठीक आहे. आता पुढचं, प्रत्येक प्रश्नासाठी एकच गोल करायचा. हे पण आपल्याला माहीत आहे की एकच गोल करायचा. 2 गोल केलं तर काय होईल किंवा खाडाखोड केलं तर काय होईल, उत्तर ग्राह्य धरण्यात येणार नाही. पुढची आपल्याला लक्षात ठेवायची सूचना आहे, खाडाखोड करू नये. म्हणजे एखादा चूक आला आणि दुसरा आपल्याला माहीत आहे, एका प्रश्न समजा 5 नंबरचा प्रश्न आहे, आता आपल्याला माहिती आहे त्याचं उत्तर 2 आहे, पण आपल्याला चुकीने झाला प्रश्नक्रम त्याचा पर्याय ऑप्शन 3 झाला. ठीक आहे, समजा <clears throat> आपला इथं 1, इथं 2, इथं 3, इथं 4 आहे. 1, 2, 3, 4 आहे. ठीक आहे, इथं वरी दिलेले राहतात. आणि हा प्रश्न क्रमांक आहे आपला समजा 12. आपल्याला करायचा होता, सॉरी गोल करतो इथं 1, 2, 3, 4. आपल्याला माहिती आहे 12चं उत्तर 2 आहे, पण आपलं बाय चुकीनं झालं 3 नंबर. मग आपण काय करतो, याला खाडाखोड करण्याचा प्रयत्न करतो आणि इकडच्याला गोल करण्याचा प्रयत्न करतो, इकडचं खाडाखोड. आता खाडाखोड झाल्यावर हे तर मार्क ग्राह्य धरल्या जात नाही, हां, त्यांना लगेच कळतं. आपला पुढचा प्रश्न जे राहतात ना खाडाखोड, इथं पण होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हा पण प्रश्न जातो 11वा आणि 13व्या नंबरचा पण उत्तर तुमचं ग्राह्य धरलं जात नाही. तर ही महत्त्वाची सूचना तुम्हाला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढची माहिती आहे तुम्हाला सूचना, निळा किंवा काळा बॉल पेनच वापरायचा, इंक पेन वापरायची नाही. कोणतीही स्केच पेन, इंक पेन, पेन्सिलही वापरायची नाही. पेन्सिल पण नाही वापरायची, इंक पेन पण नाही वापरायची, स्केच पेन पण नाही वापरायची. दुसरा कोणत्याही प्रकारचा आपल्याला पेपर सॉल्व करताना वापरायचा नाही, फक्त बॉल पेन वापरायची, निळा किंवा काळा. आता बरेच जण म्हणतात सर निळा वापरावं की काळा वापरावं, जे वापरायचं वापरा, पण फक्त बॉल पेन आणि डार्क बॉल पेन असेल असेच तुम्ही घ्यायचे. आता आपल्याला माहिती आहे की बाजारामध्ये तुम्ही जर विचारलं दुकानदाराला की कोणता बॉल पेन पाहिजे तो देईल. ठीक आहे, स्टेशनरीवाल्या चांगल्या दुकानावरूनच विचारा त्याला, नाही तर कोणत्या पण छोट्या दुकानात विचारलं तर ते नाही सांगणार. ते तुम्हाला एकदम चांगली डार्कवाली बॉल पेन देईल. ठीक आहे, जे की तुम्हाला गोल करायला कमी वेळ घेईल. घेते. चला ते कच्चे वर्क कुठे करायचं पहा. कच्चे वर्क तुमच्या स्पर्धा परीक्षेला एक तर ते प्रत्येक प्रश्नाच्या पेपरच्या खाली तुम्ही करू शकता किंवा पाठीमागे करू शकता. पाठीमागे करण्यासाठी तुम्हाला कच्चे वर्क दिले जाते. कोणतेही आपलं स्वतःचं कोरं कागद वगैरे घेऊन जायचं नाही, काही घेऊन जायचं नाही, आपलं मटेरियल काही घेऊन जायचं नाही. आपल्याजवळ फक्त पेन पाहिजे, एक स्केल घ्यायची तर स्केल घेऊन जाऊ शकता, घडी पाहिजे, पॅड पाहिजे आणि हॉल तिकीट पाहिजे. एवढ्याच गोष्टी आपल्याला आपल्या स्वतःच्या, बाकीच्या त्यांच्याच गोष्टी आपला कोणताही पान एखादं कोरं जरी आहे म्हणलं तरी घेऊन जायला परमिशन नसते, त्याच्यामुळे घेऊन जाऊ नये. आणि हॉल तिकीटवर पाठीमागं कच्चे वर्क करू नये. त्याच्यामुळं तुम्हाला काय होतं, एखादा स्क्वॉड आला त्याने पकडलं, हॉल तिकीटवर लिहून आणलं का ते म्हणतील घरूनच लिहून आणलेलं आहे. आणि घरूनच लिहून आणल्यामुळे असं काय होते, कधी कधी मुलांचे पेपर बाद होऊ शकतात. मुलं काय करतात, हॉल तिकीटवर वर्किंग करतात, त्याच्यामुळं हॉल तिकीटवर काहीही लिहायचं नाही पाठीमागच्या साईडला पेपर सोडवताना. ठीक आहे. <clears throat> त्याच्यानंतर पुढचं, चुकीच्या प्रश्नाबद्दल तक्रार करू नये, चुका दर्शवू नये. पाहता पेपर आपला राहतो कमी वेळाचा, आपल्याला माहीत राहतो आपण खूपच हुशार राहतो है ना. ठीक आहे, एखादा मुलगा खूप हुशार राहतो आणि त्याच्यामुळं काय होतं की तो म्हणतो की बा हा प्रश्नामध्ये हा प्रश्न चुकीचा आहे, आता माझा मार्क जाणारच आहे. अरे तुमचाच नाही सगळ्यांचा मार्क जाणार आहे.
त्याच्यामुळं आपण गडबड करून आपले 4-5 मिनटं 10 मिनटं वाया घालायचे नाही. तुम्हाला ते काय जास्त वेळ वाढवून देणार नाही तुम्ही दर्शवून दिली तर. तुमचा 1-2 मिनिट जरी गेला तर खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, दर्शवायचं नाही. तुम्हाला ते दर्शवायचंच असेल तर पुढे आपण सांगितलं की कसं दर्शवायचं ते. कोण्याही केंद्र प्रमुखाला आपल्याला जायचं नाही, आपल्या जो गार्डिंगला आलेला आहे त्यालाही म्हणायचं नाही की काय आहे हा प्रश्न चुकीचा. आपल्याला एखादा प्रश्नाला एखादा जर जे वाटते आपल्याला योग्य त्याला उत्तराला टिकमार्क करायचं आहे. 4 पर्याय दिले राहतात, त्या 4पैकी एक पर्यायाला टिकमार्क करायचं आहे. कदाचित त्यांचं लॉजिक वेगळं असू शकते, कदाचित त्यांचं लॉजिक चुकीचं असू शकते किंवा प्रश्नही चुकीचा असू शकतो. चुकीचा जर असेल तर तुम्हाला पुढे जाऊन मार्क भेटतात त्याच्या सगळ्याला, जर खरंच पेपर चुकीचा, सॉरी प्रश्न चुकीचा असेल, पण त्याच्याबद्दल तुम्हाला कोणालाही तक्रार करायची नाही. चला त्याच्या पुढचा प्रश्न, चुकीच्या प्रश्नाबद्दल स्वतःहून तक्रार करू नये, शाळेच्या लॉग इन IDवरूनच तक्रार पहा. तर चुकीचा जो जर प्रश्न असेल तक्रार नंतर 10 दिवसात बघा, नंतर शाळेच्या लॉग इन IDवरून उत्तर सूची आल्यानंतर 10 दिवसाच्या आत तक्रार करावी. म्हणजेच काय आपल्याला काय करायचं, तक्रार करायची नाही कोणाला. आणि स्वतःही आपल्याला कोणत्या परीक्षेच्या अधिकाऱ्याकडे किंवा ऑफिसकडे पत्र लिहायचं नाही, हे हे अशा अशा प्रकारचं तुमचं चुकीचं झालेलं आहे, किंवा ईमेल पाठवायचा नाही किंवा वेबसाईटवर जाऊन तुम्ही तक्रार करायची नाही. आणि तक्रार कुठून करायची आपल्याला शाळेला सांगायचं की बाबा सरांना सांगायचं की अशा अशा प्रकारची तक्रार आहे. आपले सर पण पाहतील, सर लोक ठीक आहे की बरोबर आहे का तुमची तक्रार. मग ते काय करतील, ते प्रश्न उपस्थित करतील. ओके, शाळा काय करेल, त्यांच्या लॉग इन ID, त्यांचा लॉग इन ID असतो, शाळा काय करतो लॉग इन IDवरून त्यांचं ती तक्रार <clears throat> शाळेलाच परमिशन असते, शाळेलाच परवानगी असते, तर ती शाळा करेल. आणि 10 कधी करायचं हे त्यांची एक उत्तरसूची येते, ती उत्तरसूची आल्याच्या नंतर 10 दिवसाच्या आत, 10 दिवसाच्या आत आपल्याला ही काय करायची तक्रार आपल्याला नोंदवायची. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, प्रश्नपत्रात काही प्रश्न समजत नसेल तर इंग्रजी पेपरमधून पाहून मराठी अर्थ समजून घ्या. पहा, कधी कधी काय होतं माहिती आहे का, पेपर प्रश्न चुकीचा नसतो पण त्याच्यामध्ये प्रिंट बरोबर नसते त्याची, है ना, प्रिंट बरोबर नसते. कधी कधी कमी इंक राहते, कधी कधी जास्त इंक असल्यामुळे ते थोडंसं काय होते, दिसत नाही शब्द बरोबर. मग काय करायचं आपण, प्रत्येक परीक्षा केंद्रावर काय राहतात, इंग्रजीमध्ये पण प्रश्न राहतात. तर त्या सरांना सांगायचं की बाबा मला असा प्रॉब्लेम झाला की मला तो प्रश्न वाचताच येत नाही सर. ते जर पाहतील जे पण तुम्हाला गाईड आलेले आहेत, तर ते पाहतील, बरोबर वाटलं तर ते काय करतील, इंग्लिशमध्ये तो पेपर पाहतील, इंग्लिशमधलं त्याच्यात मराठी अनुवाद करायचा आपल्याला काय अर्थ होऊ शकतो, ठीक आहे. आणि त्याच्यानुसारच त्याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सॉल्व करायचं. म्हणजे इंग्लिशमधलं पाहून थोडंसं आपलं डोकं लावायचं आणि त्याला सॉल्व करायचं, त्याचं मराठीत अनुवाद करून. आता जर येत नसेल तर तुम्ही कोणती परीक्षा पण पास होणार नाही. ठीक आहे सर, एखादा प्रश्न एखादा विद्यार्थी म्हणू शकतो, सर मला सर इंग्लिशच येत नाही. इंग्लिश नाही आलं तर प्रत्येक प्रश्न सॉरी प्रश्न याच्यामध्ये काय राहते, इंग्लिश राहते. कोणतीही स्पर्धा म्हणलं तर इंग्लिश राहते. म्हणजे तुमचं इंग्लिश नसेल, कच्चंच असेल तर तुम्ही काही करू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही पासच होऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे इंग्लिशला आपल्याला दोष द्यायचा नाही. ठीक आहे, इंग्रजी येत नाही, मग एखाद्याला इंग्रजी येत नाही तर काय करावं, तर काही नाही करायचं, इंग्रजी चांगली करायची आपल्याला. ठीक आहे, तर <clears throat> ह्या काही गोष्टी आपण हे केलेल्या आहेत 13व्या. 14वी जे आपल्याला सूचना आहे की तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा, पेपर सॉल्व करण्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. ठीक आहे, आणि <clears throat> काही पेपरला जाण्याच्या आधी अजून मी सांगितलं काही काही 2-4 गोष्टी लक्षात ठेवा. पेपरच्या आदल्या दिवशी अभ्यास जास्त करायचा नाही, 1-2 दिवस आधी शांत झोप घ्यायची, मेंटली चांगलं राहायचं, फ्रेश राहायचं. जो अभ्यास करायचा तो आधीच करून घ्यायचा. पेपर झाल्यावर काही अभ्यास जास्त नाही करायचा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, डोक्यावर ताण नाही ठेवायचा. आपण खूप अभ्यास केला राहतो, जास्त विचार करायचा नाही काय होईल काय नाही, सगळं चांगलं होईल. जर तुम्ही अभ्यास केला असेल तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. अभ्यास नाही केला तर मग ठीक आहे, त्याला दुसरं काहीतरी विचार करावा लागेल. ठीक आहे, पण जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल राहणार. तुम्ही जर 4-4 5-5 8-8 घंटे अभ्यास करत असाल, अभ्यास नक्की करा. जर अभ्यास नाही केला तर मग तुम्हाला दुसरं काहीतरी भविष्य शोधावंच लागेल, त्याच्यासाठी विचार करावाच लागेल. पण पेपरला जाण्याच्या आधी 2 दिवस आधी आणि साधं साधं खायचं, बाहेरचं अजिबात खायचं नाही. काही लोक, काही जण हॉस्टेलवर राहतात मुलं, त्यांनी फक्त मेसवर खायचं, सर साधंच खायचं का हो, मेसवरचं जे असेल ते. पण शक्यतो नॉर्मल राहायचं, नॉर्मल जास्त वेळ आराम करायचा 2 दिवस आधी. आणि पेपरच्या दिवशी पेपरच्या त्या केंद्रावर लवकर जाऊन बसायचं नाही, नाही तर काय होते, आपला वेळ त्याच्यातच जातो ना आपला, म्हणजे ठीक आहे, आपलं मेंटली आपण फ्रेश राहणार नाही, स्ट्रॉंग राहणार नाही. त्याच्यामुळे तसं नाही करायचं. किती वेळ जायचं, फक्त 45 मिनटं, अर्धा तास सांगतात तर आपण 45 मिनटं. तुम्ही 20 मिनटं आधी जरी गेलं तर काही होत नाही. ठीक आहे, 15 मिनिट आधी जरी गेलं तर काही होत नाही, पण अर्धा तास अंदाजा जायला सांगतो. जायची त्यांची पण काय राहते, एक इन्स्ट्रक्शन राहते, त्याच्यामुळे अर्धा तास आधी किंवा 40 मिनटं आधीच जायचं, 1-1 तास सव्वा सव्वा तास आधी जायचं नाही. आणि बॉल पेनचाच वापर करायचा. ठीक आहे, काळा किंवा निळा. ठीक आहे, आणि हॉल तिकीट एकदम स्वच्छ ठेवायचं, त्याच्यावर काहीही प्रकारचं लिहायचं नाही, काहीही लिहायचं नाही हॉल तिकीटवर, एकदम क्लीन पाहिजे, एकदम स्वच्छ. आणि वर्किंग करताना पाठीमागचा जो पान आहे त्याच्यावर वर्किंग करायची, घडीसोबत राहू द्यायची, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आपले व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद. ओके, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.